नाना जय श्रीराम.
जय श्रीराम.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
बारा जानेवारी कारखान्याचे चेअरमन जे आमच्याबरोबर काम करतायत आणि एक तरुण नेतृत्व म्हणून चेअरमन म्हणून काम करत असताना शेतकऱ्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे हित जपण्याचं जे काम करतायत, खरं तर आदरणीय माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांनी हा कारखाना उभा केला. त्यांनी या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना मध्ये चांगलं चैतन्य निर्माण करून दिलं, शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी त्यांनी केलं आणि तेच करत असताना पुढं आदरणीय त्यांच्या निधनानंतर सोपान शेटनी म्हणजे अण्णांनी हा कारखाना चालवला. त्यांनी पण चांगले निर्णय त्या ठिकाणी घेऊन शेतकऱ्यांचं हित जपलं. त्याचप्रमाणे आता चेअरमन म्हणून सत्यशील दादा काम करतायत, आम्ही त्यांच्याबरोबर काम करतोय. सगळ्यांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला काय काय करता येईल हे सातत्याने चर्चा करून चांगला निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतो आणि म्हणून त्या ठिकाणी चांगलं काम करणारा एक युवा नेतृत्व काम करते आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतायत. त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देत असताना त्यांचं जीवन आरोग्यदायी जीवन राहू, त्यांच्या हातून अशीच समाजाची शेतकऱ्यांची सेवा घडत राहू आणि त्यांना ह्या भविष्यकाळामध्ये त्यांच्या ज्या मनात जे स्वप्न आहेत ते खऱ्या अर्थाने साकार हो अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.